मंदिर परिसरामध्ये माकड खूप आहेत. इथे एक माकड आहे, त्या माकडाला मी खाया देतो. अरे खाऊ नको. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. शाहूवाडी तालुक्यामध्ये भगवान शंकराचे खूप प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती हे मंदिर बनलेले आहे. मंदिराच्या चारी बाजूला खोल दरे आहेत. हे मंदिर एवढ्या उंचीवर आहे तरीसुद्धा तिथे पाणी भरपूर आहे. हे प्राचीन मंदिर बघण्यासाठी मी आज निघालेलो आहे. माझ्यासोबत माझी बायको, मुले आहेत. तर मित्रांनो, ह्या मंदिराकडे जाणारा रोड सह्याद्री पर्वतरांगामधून जातो आणि हा रोड पण बघण्यासारखा आहे. तर चला भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी धोपेश्वरला जाऊया. ज्या ठिकाणी मंदिर आहे त्याला धोपेश्वर असे म्हणतात. धोपेश्वरला जाणारा रोड सह्याद्री पर्वताच्या जंगलामधून जातो. आम्ही आता धोपेश्वरला निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता समोर घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून हा रोड गेलेला आहे. अजून आम्हाला 5 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. मग आम्ही सह्याद्री पर्वतावरती जाणार. तिथे धोपेश्वरचे मंदिर आहे. तिथे जाऊन आम्ही तुम्हाला दाखवतो सह्याद्री पर्वत आणि भगवान शंकराचे मंदिर. धोपेश्वर मंदिराजवळ आता आम्ही पोहोचलेलो आहे. मंदिर परिसर इथून सुरू होतो. इथे विठलाई देवीचे मंदिर आहे सर्वप्रथम आणि पुढे गेल्यानंतर भगवान शंकराचे मंदिर आहे तिकडे. धोपेश्वर मंदिर सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती आहे. बघा, हे सह्याद्री पर्वत आहेत, खाली खोल दरी आहे आणि या पर्वतावरती भगवान शंकराचे मंदिर आहे. हे आहे भगवान शंकराचे मंदिर. मंदिराचे काम सध्या चालू आहे. तर आतमध्ये जाऊन भगवंताचे दर्शन घेऊया आणि मंदिर बघूया. बघा, या माकडाला आता खाया दिलेले आहे, पण ते काही थांबना झालंय, पुढेच पळते. मंदिर परिसरामध्ये हिरवीगार झाडे आहेत आणि हे मंदिर सह्याद्री पर्वताच्या वरती बनलेले आहे. या ठिकाणी प्राचीन शिव मंदिर होते. हे मंदिर आता तोडून नवीन मंदिर बनवण्याचे काम चालू आहे. हे मंदिर दगडामध्ये बनवण्याचे काम सुरू आहे. बघा, या ठिकाणी दगडामध्ये खांब बनवलेले आहेत. पूर्वीचे मंदिर एका दगडामध्ये बनवलेले होते. हे मंदिर सध्या इथे नाही, नवीन मंदिर बनवण्यात येत आहे. आणि मंदिराच्या वरती खूप मोठी दरड आहे आणि मंदिराच्या समोर खोल दरी आहे. ही दरी देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
या मंदिराजवळ आल्यावर खूप छान वाटतं आणि भगवान शंकराच्या दरबारामध्ये आल्यानंतर सर्व चिंता दूर होते. भोले बाबा सर्व चिंता दूर करतात. तुम्ही देखील धोपेश्वर मंदिर बघण्यासाठी येऊ शकता. इथला निसर्ग, सह्याद्री पर्वते आणि घनदाट जंगल बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. बघा, वरती दरड आहे आणि वरती गेल्यानंतर सह्याद्री पर्वत आहे. आता मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये मी प्रवेश केलेला आहे. बघा, मंदिरातील खांब खूप जुने आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे आणि महाराजांनीच हे मंदिर बनवलेले आहे. समोर भगवान शंकराची मूर्ती आहे. दर्शन घेऊया चला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घ्या. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मंदिराच्या आतमध्ये खूप प्राचीन मूर्ती आहेत बघा आणि मंदिराचे बांधकाम खूप जुने आहे. बघा, किती जुने बांधकाम आहे. या ठिकाणी गणपतीची प्राचीन मूर्ती आहे आणि आतमध्ये भगवान शंकराची पिंड आहे. बघा, हर हर महादेव. प्राचीन काळात पण या दगडावरती किती छान नक्षीकाम केलेलं आहे बघा. पूर्वी दगड कोरण्यासाठी मशीनचा उपयोग केला नव्हता. छिन्नी आणि हातोडीने या दगडामध्ये हे नक्षीकाम केलेले आहे आणि ह्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. बघा, किती सुंदर मूर्ती आहेत. मंदिराच्या मागे ही दगडाची दरड आहे खूप मोठी आणि या दरडीमधून पाणी वाहते. बघा, भगवंताची कृपा बघा. सह्याद्री पर्वताच्या वरती खूप उंची आहे. एवढ्या उंचीवर पण या दरडीमधून पाणी वाहते. बघा, हे पाणी वरून खाली येत आहे. काळ्या दगडाने दरड बनलेली आहे आणि पाणी असेच खाली येते. आणि या ठिकाणी दगडामध्ये गुहा पण आहे. बघा, ही आहे ती गुहा. मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी शंकराची पिंड देखील आहे.
आणि वरती आल्यानंतर खूप गार वाटत आहे. हा नंदी आहे. ओम नमः शिवाय. आणि आतमध्ये भगवान शंकराची पिंड आहे आणि आतमध्ये आणखी देव आहेत. दगडामध्ये बनलेली ही गुहा. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ही शंकराची पिंड खूप प्राचीन आहे. या काळ्या दरडीमधून पाणी वाहत आहे. किती उंच दरड आहे आणि दरडीच्या समोर हे मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे आणि मंदिराचे काम आता चालू आहे. मंदिराचे बांधकाम सुरू आहे. तुम्ही बघू शकता, इथे भगवान शंकराचा नंदी आहे आणि नंदीच्या साईडला मंदिराचे बांधकाम चालू आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. हा नंदी दगडामध्ये बनवलेला आहे. बघा किती सुंदर नंदी आहे. आणि आमचा मुलगा तन्मय नंदीच्या कानामध्ये काहीतरी बोलत आहे आणि सिरी पण नंदीच्या कानामध्ये काहीतरी बोलत आहे. आता आम्ही भगवंताचे दर्शन घेतलेले आहे आणि तुम्हाला देखील भोले बाबा दाखवले, हे प्राचीन मंदिर दाखवले. महादेवाचे दर्शन घेतले. आता आम्ही विठलाई दर्शन घेण्यासाठी विठलाई मंदिरामध्ये आलेलो आहे. विठलाई देवीचे मंदिर खूप प्राचीन आहे. मी आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता, मंदिरामध्ये असलेले लाकडाचे खांब खूप जुने आहेत आणि आतमध्ये मूर्त्या पण खूप जुन्या आहेत. प्राचीन काळातील हे मंदिर आहे. ह्या मूर्त्या खूप प्राचीन आहेत. प्राचीन काळातील मूर्त्या. इथे शंकराची पिंड आहे आणि ह्या मूर्त्या बघा, ह्या मूर्त्या खूप प्राचीन आहेत. इथे आई विठलाई देवीची मूर्ती आहे. ओम नमः शिवाय. आणि ह्या मूर्त्या पण खूप प्राचीन आहेत. हे मंदिर शंकराच्या मंदिरापासून 100 मीटर अंतरावर आहे. सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेले भगवान शंकराचे खूप प्राचीन मंदिर आणि मंदिराच्या जवळच असलेले आई विठलाईचे मंदिर, ही दोन्ही मंदिरे मी तुम्हाला दाखवली. ही दोन्ही मंदिरे खूप प्राचीन आहेत. इथल्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवल्या. आता इथला निसर्ग मी तुम्हाला दाखवतो. बघा, मी ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या मागे खोल दरी आहे आणि या दरीमध्ये हिरवीगार झाडे आणि खूप सुंदर असा निसर्ग आहे.
सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती आल्यानंतर खूप छान वाटतं. इथे शुद्ध हवा आहे आणि या निसर्गामध्ये आल्यानंतर मन मोकळं होतं आणि खूप फ्रेश वाटतं, कारण या हिरव्यागार निसर्गामध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं. तुम्ही पण या सह्याद्री पर्वतरांगामध्ये नक्की या, या जंगलांना भेट द्या, या दर्या बघा, उंच उंच सह्याद्री पर्वत बघा. तुम्हाला देखील खूप छान वाटेल आणि तुमचे मन देखील मोकळं होईल. बघा हा हिरवागार निसर्ग आणि इथली गार हवा आणि शुद्ध हवा एकदम छान आहे. बघा खाली उतरण्यासाठी जागा नाही, नाहीतर मी तुम्हाला त्या दरीमध्ये जाऊन दाखवलं असते की किती घनदाट जंगल आहे, पण खाली जाण्यासाठी जागा नाही. मी एका सह्याद्री पर्वताच्या कोण्यामध्ये उभा राहून तुम्हाला हा निसर्ग दाखवत आहे. तर मित्रांनो, या सृष्टीने बनवलेल्या निसर्गाला नक्की भेट द्या, कारण या निसर्गामध्ये आल्यानंतर सर्व चिंता दूर होते आणि मन एकदम मोकळं होतं. धोपेश्वरवरून खाली येताना वाटेमध्ये दोन राजस्थानी मूर्तिकार आम्हाला भेटले. त्यांच्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या खूप सुंदर मूर्त्या होत्या. त्यामधली एक मूर्ती आम्ही खरेदी केली. बघा, ही आहे ती मूर्ती. किती सुंदर मूर्ती आहे बघा महाराजांची. ही मूर्ती आम्ही घरी घेऊन जाणार आहे आणि घरामध्ये एका ठिकाणी स्थापन करणार आहे. धोपेश्वर मंदिरापासून खाली येताना एक रोड जंगलामध्ये जात होता. त्या रोडने आम्ही आतमध्ये आलो तेव्हा आम्हाला इथे पवनचक्क्या दिसल्या. तर आम्ही जवळ येऊन या पवनचक्क्या बघत आहे. बघा, ही पवनचक्की किती मोठी आहे आणि पवनचक्कीच्या खाली मी उभा आहे. अशा पवनचक्क्या इथे 3 आहेत. पवनचक्कीच्या जवळ मी आलेलो आहे आणि माझ्या मागे ही खूप मोठी पवनचक्की आहे. बघा, ही पवनचक्की वाऱ्याच्या दिशेने फिरत आहे. खूप मोठी पवनचक्की आहे. अशा पवनचक्क्या इथे 3-4 आहेत. यामधली मी तुम्हाला एकच दाखवली. पुढे पण आहेत बघा 2 पवनचक्क्या. आणि ह्या पवनचक्कीपासून लाईट तयार केली जाते. ही लाईट या पोलवरून पुढे गेलेली आहे. घरी जात असताना सर्वांना खूप भूक लागली होती. आम्हाला वाटेमध्ये एक छोटासा धाबा दिसला आणि धाब्यावरती मामा गरम गरम भजी तळत होते. बघा, मामा गरम गरम मिरची भजी आणि बटाटी भजी तळत आहेत. यांच्याकडून आता आम्ही एक प्लेट गरम गरम मिरची भजी घेणार आहे.
आम्ही गरम गरम एक प्लेट मिरची भजी घेतलेली आहेत. आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेली दोन प्राचीन मंदिरे दाखवली. एक होते भगवान शंकराचे धोपेश्वर मंदिर आणि दुसरे होते आई विठलाई देवीचे मंदिर. या दोन्ही मंदिरामध्ये खूप जुन्या आणि प्राचीन मूर्त्या होत्या. या मूर्त्या मी तुम्हाला दाखवल्या, तिथला निसर्ग दाखवला, खोल दरी दाखवली आणि घनदाट जंगल दाखवले. आणि मंदिरापासून खाली येत असताना वाटेमध्ये उंच पवनचक्की देखील तुम्हाला दाखवले. हे सर्व तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.